काही माता माऊल्यांची मुलं जन्मताच तोत्रेपणा बोलू लागतात किंवा काहींना बोलताच येत नाही, मुकेपणा म्हणा ना थोडक्यामध्ये. आणि हा मुकेपणा पूर्णपणे जाऊन लक्षात ठेवा, आपल्या मुलाला बोलता यावं. जर तोत्र बोल येत असतील, अगदी मोठ्या व्यक्तीचं सुद्धा सांगतोय, जीभ त्याची जड होत असेल आणि जर त्याला बोलता येत नसेल किंवा अबोल असेल तर अशा व्यक्तीने, लहान मूल असेल तर त्याच्या आईने करायचा हा प्रयोग सांगतोय. साधा सोपा प्रयोग आहे, लक्षात ठेवा.